नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल समजला असेल. आणि हे असं का घेतलं आहे तर दुपारचे तीन वाजलेत आणि बेकार ऊन आहे, कडकडीचं ऊन आहे हे बघा. त्याच्यामुळे मग असं जावं लागतं. आधीच आपण काला आहोत, अजून करपलेला तर उन्हातून खाज लागते म्हणून असं घेतलेलं आहे. कारण भाताची खाज लागते माहिती आहे तुम्हाला, म्हणजे कसरून लागला तर बेकार. म्हणून बघा किती पडलं आहे ते. तर खाली बांधतात आहेत, तर दाखवतो कशा पद्धतीने बांधतात. आणि आपलं काय काम, भारं घेऊन घरी यायचं. तर चला जाऊया खाली. इकडं सुकं घातले सगळ्यांनी, ज्याने ज्याने सुकायला टाकले ना सुकला तर बांधतात आहेत. पण इकडे पेंडके बांधतात आहेत. ऊन आहे काय? ऊन लागत नाही? ऊन नाही ना लागत आहे?
ऊन लागतं तर उन्हात कापणी
मग इकडे पेंडके कसे बांधलेले आहे, हे कवललेली बांधते, पेंडके बांधते,
पेंडकी नव ह्या पेंड्या.
पेंडी आहे आता पेंड्याच बांधताय.
हा काय करणार बाबा, पुन्हा एकटंच रे बाबा,
<laughs> पुन्हा तुम्ही बघा कशा गोला करून ठेवलेला आहे. या पेंडींचा मग एकच पेंडका बांधायचा मोठा भारा. एकटीच, बाकीची गेली कुठं?
एकटीच. बाकीची कोण हे गेलं पैरे.
इकडे या या टक टक सावली माझ्यासोबत चालते माझी. बेकार ऊन, करपाय करपाय लावणार. हा कोणाचा आणून ठेवलेला इथे? कालचा सुकला आहे बघा. हा बाबा एनर्जी खात होता, एनर्जी एनर्जी, थोडासा तंबाखू <laughs> एनर्जी <laughs>
या रे तंबाखू तंबाखू खाताय की
एनर्जी.
बँकेत सांगले का? हो, तुम्हाला सांगले कोणी?
ऊन बघा किती. हम्म मी नेव
आणि करून जा
हा कोणाचा आहे?
तर नेताय
हा तुम्ही दिली असती.
सकाळी बाबांनी चैन नसली ना, नुसती नरम नरम झालेली.
कुठे?
नरम
कसली
कल्ली बिल्ली होती सगळी कल्ली होती ना.
आ खाल कोण
काय काय सांगतो मग मी काय बाबा सांगते.
पुष्कारली वाटते.
हम्म शेंडा चांगला नव्हता काय?
होय त्याला गुलाब चिकन आणलं. तुला पोटू टाकला होतास तू?
हम्म
पोटू काय सांगतो टाकला हे आमचा बांधू ती कापू तेव्हा होय ना,
कोणाचा? तुझा? होय होय.
तेव्हा त्या खिडकीतला जाऊ म्हणून
काय म्हणत जावय बापू? हम्म
मनात कापीत होती म्हणा तुम्ही, तर हाय पोटू तुमचा.
<laughs> पेंडी पेंडी बघा बघा, ते काल सुकायला टाकलेलं होतं. इकडं कवलते एक, इकडं कवलते. मग तुमचं आणून ठेवलेलं इथे.
होय
<laughs> आई कुठे गेले ते आज? हा हा आधार कार्डचा ॲब्रो करायला गेले ते? हा हा आधार कार्डचा ॲब्रो ॲब्रो नाही केलं
अबरे हो जी बाबा.
आज? जे आधार कार्ड अपडेट करायला गेले होते तर ॲब्रो करायला गेले होते, सांगितलं ते ॲब्रो करायला.
<laughs> हम्म.
काय नाही का, बरोबर आहे.
नाही ते काय.
जाऊन बोलायचं ॲब्रो करायचं आहे मला आधार कार्डचा, तर सांगतील मग, सांगतात ते.
हो
म्हणून म्हातारा माणूस
हो.
काय तुमच्या गल्यात कपडे
काय कसरून लागला तर बेकार मग.
वायूच्या गल्यात किती बोल हा
हं.
थोडंसं टाकलं ना.
हा
मग पेटवायला होतील, मग पेटवायला होतील,
त्या पिशव्या घ्यायला त्या घरात पिशव्या घ्या का पाहिजे
हे
आग पेटवायला होतील त्या.
जर गवतावर जाते सगळं गवत येतं.
बाबाने घातले तर, बाबाने घातले, बाबाने घातले इथं.
आता एक एक काडी लावली ती गुंगलाय गेलं ना तर गवात येतं.
म्हणून असा घाला ना ते चांगलं नाही.
नाही तर काय घर वाईट घातलं मग
पाटलो नी तसंच तर.
आता गे आता गेला पाऊस.
नाही जाणार रे.
नाही.
पास आहे.
पाऊस आहे,
आहे रे बाबा.
पाऊस आहे म्हणते.
पावसाच्या अगोदर आमच्या दोन तीन ठिकाणी आता बापू पाणी इथं नाही आणलं नाही.
हे बघा कुठं सदा मला सांगा, या शनिवारी मला या- रविवारी यायला नाही म्हणून आता मी पापडी लग्न घेऊन येईल. बोलायला जायचं मग म्हणजे
कसलं बनायचं आहे? हां हो, बन कसलं आहे यांनाच नसेल माहिती, यांनाच माहीत नाही.
पण त्याच्या दिंड्याच आहे.
दिंड्यात आहेत.
दिल्लीचा बघा हा हा एक फुगशी झालं बघ.
बोलवा. चला भारा घेऊन घरी चाललोय. म्हणजे थोडं थोडं जेवढं जेवढं बांधतोय ना तर लगेच बांधून मग घरी ठेवतोय, कारण आता ऊन पडलंय, पाऊस आला तर काय करायचं, याच्यामुळे जरा जरासं होतं आहे, तेवढं तेवढं भारा घेऊन घरी डायरेक्ट. तर चला घरी जाऊया. अजून आपल्याला बऱ्याचशा ट्रिप मारायच्यात आणि संध्याकाळी जायचं आहे गणपतीपुळ्यात, कारण आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आपण जाणार आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला गणपतीपुळ्यात, कारण गणपतीपुळे आपल्यापासून काही जास्त लांब नाही. चला, एवढ्या उन्हातून पण एवढे जण जातात ना, बरेचसे जण. तर हा भारा आपण खाल्यातच टाकणार आहोत, इकडे बाहेर नाही, आपल्या अंगणात. दोन भारे टाकले आहेत, आता हा एक अजून, हा बघा. आणि आता हा बंद सोडून परत घेऊन जायचं. खामटा निघाला, दम लागला चालत जाईपर्यंत. आता इथं जवळजवळ म्हणून वाटत ना, इथून इथपर्यंतच. अजून मावलातून आणायचं आहे ना वरून, तेव्हा जाम घामटा निघणार आहे. चला बंद सोडून घेऊन जाऊया.
बंद कसले आहेत का माहीत नाही. अगोदर याट विणायचे, आता पण याट होईलच नाही. आता साड्या बिड्यांचं बांधतात, बंद काढतात नाही. याला तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे मुसाळ बोलतात याला. इकडे झाडं पण आहे आणि याला नवं बांधलेलं आहे इथं दसऱ्याच्या दिवशी. इकडे पण नवी बांधलेली आहे, मी व्हिडिओ केला नव्हता. हे नवी बांधली आणि तेव्हा हे बघा दारवासुद्धा बांधलेला आहे एक. तुमच्याकडे पण अशी नवी बांधत असतील दसऱ्याला. सगळीकडेच बांधतात, काही जणांकडे नंतर पण बांधतात, पण आमच्याकडे गावी आहे ना दसऱ्यालाच बांधतात नवी. चला जाऊया परत. आणि विषय कसा आहे माहिती आहे का, जेव्हा रील शूट करतो ना त्याच्यामध्ये मी काम करताना दिसत नाही, कारण कॅमेराच पकडायला कोण नसते. आता असा ब्लॉगमध्ये आहे ना, असा मी स्वतःहूनच कॅमेरा पकडतो, इकडे तिकडे करतो असा. पण रीलला उभ्या रील जेव्हा बनवायचं असेल ना तर ते सगळेजण कामात असतात, त्यांना सांगत नाही, आणि कोण दुसरा पोरगा पण नसतात. आणि बाकीच्या ज्या रील शूट करतो ते मी स्वतःच्या आवाजात रेकॉर्डिंग करतो, ते आकाश करतो, तात्या आमचा, तो त्याच शूट करतो, तो शूट करतो. असा जेव्हा काम करत असतो ना तेव्हा पण भेटतच नाही पोरगा, नाही तर मी खरंच शूट करून टाकला असतं चॅनलवरती, नाही इंस्टावरती. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर समजेल काम करतो की नाही. काम पण करतो, व्हिडिओ पण करतो, सगळ्या बाजू सांभाळायला लागतात, एका बाजून काय होत नाही. इकडं वरती घर आहे, ते ते आता भारा बांधते, जास्त मोठी पण भारा बांधत नाही, लांबचं नंतर असलं ना तर डोक्यात बसतो. आणि असं जास्त लोंबकळत नेल्यानंतर भात पडतं खाली. ती पेंडी बघा केवढी आहे ती, मग भारा बांधते आता. <laughs>
या भार बांधे या.
भारा बांधे या बोलते. भात बघा सुकलेला. ह्या पेंड्याच बांधलेल्या आहेत की काय सुकायला आणलेला आहे? हा गोला केलेला
सुकायला.
सुकायला आणलेला आहे का आपण आता?
हम्म.
जाकाड करून ठेवलेला वाटतं.
ए, आता एका हातावर चालत
हातावर बांधून द्यायचं.
कुठलं हे ना जाळ्यातलं ना, हां बांधायलाच वेळ लागतो.
हो आमचं. मग बांधली ती झाली.
बांधायलाच वेळ लागतो.
हम्म
हातात घे. याला काय नाही होणार आता आमच्या.
हम्म
हा तोंडावर तुकडा बांधला.
हो अमरूचा
पगडा सुटला तुझा.
बांधतो.
राहुल टावेल कशाला सकाळी सकाळी जातो रे?
हं?
आज टावी
टॉवेला हा गेल्या वर्षीचा,
कोणचा कोणचा?
हा तुझा गेल्या वर्षीचा.
त्याला कसला काय अरे टावेल आमचा आम्हीच द्यायला होता आता बाबांचा टावेल फालून तरी टाका.
हा. हो. कशाला मी फाडून घे थोडं नाही टाकलं मरे ना तालवर होतो.
ते टावेल फाटत आमचं पण भरपूर फाटलं.
मग मग काय तोंड तरी दिसतंय.
ते एक हिरवा टावेल होता चांगला होता, कुठंतरी मीठ टाकला तिथे बसला तिथंच इकडून होता.
दोन नाही आणलं बाबू.
तर का आणलंय
काय बोलतो
तुझ्या इथे ठेवलाच बघ पुढ्यात.
त्या तिकडले आण ना, त्या कवले बांधले नाही आहे त्या बघ नाही बांधलेल्या.
हा का दोन बांधलेले आहेत.
मग तिकडनं घा घालीत या झाला असतं.
कवलीच होती ना त्यांनी इकडं सुटला.
कुठं पायात भरती ना.
सफा सफा झाली काय बरोबर लोकांनी म्हणा मला
काय मावलत
नाही.
मावलातून आणायला,
ये बांधून ना.
आता काय बाबा इकडे आग्रातलं नाही
मावलातून आणायला मदत कर. मावलातच जाम जोर लागतो तिकडे. वा दुसरी खेप आपली मागं
हा
आणलास पण जाऊ दे. चला सुट्टीचा पुरेपूर फायदा.
तर तिथचं बांधून झालं, आता ह्याने इथे सुकवायला आणले ना. जागा लगेच अडकवायचा. सुकलेलंच आहे असं, परत कशा सुकवताव, परत कशा सुकवताव सुकलेला भात
वाटून लावतात.
उन्हाला? <laughs> वायसं उन्हाला लावता. सगळीकडेच काम काम काम. पाऊस गेलाय तर सुसाट आहेत सगळेजण. म्हणजे लहानपणी आहे ना असं कामाचं काय असेल ना, भारा आणायचा आहे किंवा लाकडा न्यायचा आहे तर दोन रुपये नाही तर पाच रुपये मागायचं घरी, त्या दिला की खुश माणूस. तर झालं आहे आता, इथं राहिलं आहे वरती थोडंसं आहे काही एक भारावाला, आणि तिथं खाली मला वाटतं दोन भारा होतील, मग झालं. दोन दोन तीन खेपा होतील माझ्या, मग बस. आणि त्याच्यानंतर मग काम नाही, इथे सुकसं घालतील कापलेलं आहे तर मग जायचं आपल्याला गणपतीपुळ्याला. बाबा पण एक एक भारा आणतो नाही माझ्यासोबत. आता तिथलं वरचं सगळं झालं आहे, तिथं आता सुकायला टाकतील आणि तिथं दोन दल आहेत फक्त बांधायचे, तर ते बांधून आणायच्यात. एवढं सगळं भारा आणलेलं आहे. सोनं त्याचं मन सोडायचं आहे बाबा त्या भाग खालच्या भाराचा.
एक राहू दे, एक राहू दे, तुटतात रे, तुटतात ते.
आता जास्त नाही ना? हां, हे तुटतात
हा चल.
आता खाली आहेत, नेलं नाही.
भरपूरसे जण भारा आणतात आहे, जो तो आपापला भात बांधून आणतात आहे घरी. बघा, आम्ही एकट्यानेच नाही सुरुवात केलं नाही, सगळ्यांनी सुरुवात केलं नाही. संध्याकाळचं पाच वाजला आहेत आणि पोरांची शाळा सुटल्या. एक नंबर आणून लावला. म्हणून पडलो काहीतरी <laughs> दात पडला. <laughs> मैत्री असावी तर अशी खांद्यावर हात ठेवून. अरे उद्या भांडतील पण हां हां
काय करते?
खांद्यावर हात ठेवून एकदम व्यवस्थित. अजून बघतो हे सायकल घेऊन जातोस? हा सायकल घेऊन जातोस? मग येता येईल पण चालवीत आणायची वरती. येता येईल चालवीत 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 आणायची. दादू पहिलीला तू बोलत नाही. भावन्या वाय लागतस का? आणि हा कोण माया रे, बॅग झेपत नाही तरी जाताय. पोरांची शाळा सुटली. आम्ही पण लहान होतो तेव्हा असंच जायचं शाळेतून सुटल्यावरती. कधी घरी पोचतंय, कपडा कधी काढतो, बॅग काही ठेवतोय आणि खेळायला काही जातो. थोडंसं राहिलं इथं, एक दोन ट्रिप होतील, त्याच्यानंतर मग जायचं आपल्याला पुण्यात. पाणी कुठं सांगितलं? संपलं? मारा नाही बांधला बाय? हा झालं ना आता? झालं ना? मारा बांधला आहे ना. फोटो काढू काय? फोटो काढू.
एकदा
एकदा एकदा
बांधून ठेव मग.
नवं काय बांधील
पाणी पण घेऊन
पाण्याची बॉटल बघ कितली तुला जाणू.
कतले नेतो का? कतले नेते मग?
आधी भारा घालवा, त्याच्यानंतर कतली द्या.
हा तिथं उभा राहिला.
बारा झाला त्याला जाऊन दे.
एवढीच होती पेंडकी,
नाही एक भारा आहे.
एक बारा.
बाकीचे सगळे खाली जातात बांधायला. अरे बांधा जाता आहे की बांधा जाता आहे? सकाळी एक कापलेला तर सुकलाय.
कालचं आमचं बा कापलेलं तेव्हा.
हा एकच आहे ना इथे
हा गहू काढशील काय रे?
काढलंय.
कशात ठेवलं?
हा कोणची आपला इथे?
उद्याला दारात नाणी येत आहे दोन महिने.
ओके. गहू म्हणजे त्या पिशवीच भरला आहेत,
कुठे ठेवली का?
आतमध्ये आणून ठेवलं आहे. आणि ह्याच्यात कोणाचं होतं टाकीत?
आमचंच आहे ते.
ओके चला, माझी शेवटची कॅब घेऊन मी आता घरी जातो.
ते शेळ्या घेऊन गेले.
बाबा
तू करशील पाणी तापवशील आणि आंघोळ करशील
हां पाणी तापायला होतं.
मामाला ते
चल
तेवढं बांधून येतं मग सकाळी कापूया. दादा दोनदा कापून तिथं एक आहे खालचं तर मरू दे, केलडेन ठेवली नाही ते खालचं नंतर कापू.
कुठलं? चला शेवटची ख्याप घेऊन जातो. शेवटची फेरी, शेवटची अंदाज, शेवटची ख्याप म्हणतात. <laughs> प्रत्येकाकडे काय ना काय ते वेगळे शब्द वापरतात. आमच्याकडे ते शब्द आम्ही, आमची भाषा आम्ही वापरतो. बघा अजून सुकायला टाकला नाही आता कोणतरी, उद्या बांधतील. दम लागला एवढा मोठा पेंडका घेऊन म्हणतील व्हिडिओ करतो. काय नाही, व्हिडिओ करतो म्हणजे असंच आपल्या आठवणी साठवून ठेवायच्या, बाकी काय विषय नाही. आणि बऱ्याच दिवसानंतर हे व्हिडिओ आहेत, कारण शेतीचे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, लावता वेलीचे आणि हे कापणीचे. आता हे अजून झोडायचं आहे, वेल आहे अजून. हा शेवटचा वारा आहे ना, डोक्यात बसला, हा दम लागला. तर भारा आणून झालेला आहे, दम पण लागला. हे बघा, हे आहे ना दोन दल्यांचं एवढं भात आहे. तर झोडल्यावरती किती होते आणि काय. आणि मंडळी काय काय जणांकडे आहे ना, कापल्या कापल्या लगेच तिथं जोडतात, ताडपत्री कागद घालतात तिथं आणि मशीनवर, नाहीतर असं झोडून टाकतात आणि पेंडानंतर मग सुकवतात. आम्ही सुकूनच आणतो. आता ही पेंडकी बांधली डायरेक्ट झोडायची, पेंड्याची मोठी वरम बांधायची आणि ठेवून द्यायचा. आता काय जास्त आडव्या बिडव्या कोण घालत नाही, काय काय जण घालतात आडव्या. इथं बसते आमची आडवी खाली. तर आता काय जेवढीशी तेवढीशी मोठी शेती नाही आहे जास्त, त्याच्यामुळे जास्त पेंडा होत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आताचा व्हिडिओ थांबवतो, अजून काम पण बाकी आहे बरंच. आग पेटवायच्या आहेत, पाणी ठेवायचं तापस, आंघोळ करायचे, निघायचे आणि जायचे बाप्पाच्या दर्शनाला. म्हणून हा इथं व्हिडिओ थांबवतो आहे. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, उपवास असतो आपला, त्या दिवशी मच्छी वगैरे काय खात नाही. तर गणपतीपुळ्या जातो, मस्तपैकी दर्शन घेतो बाप्पाचं. व्हिडिओ केला तर करेन गणपती बाप्पाचा, म्हणजे गणपतीपुळ्याचा, मंदिराचा वगैरे, तर दाखवेन तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ थांबवतो. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
दम लागलाय दम. तुमच्याकडे पण कापणीला सुरुवात केली काय कमेंट करून नक्की सांगा. जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, कारण मोठा व्हिडिओ बनवला ना तर जास्त कोण बघत ना. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे कोकणकर आज के साथ थेट स्वर्गनगरी कोकणात सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.